मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मुंबईमधून सर्वात मोठा प्रवेश. भाजप, शिंदे गट, मनसेसह काँग्रेसच्या बहुतांश नेत्यांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मातोश्रीवरती केलाय भव्य पक्षप्रवेश. राजन विचारे यांनी हा घडवून आणलाय. मुंबईसह पालघर आणि ठाणे जिल्ह्यातून हा झालेला आतापर्यंतचा सर्वात ऐतिहासिक पक्षप्रवेश. जाणूया महत्वाची बातमी. राज्याच्या राजकारणाला पुन्हा एकदा मुंबईत होते उद्धव ठाकरेंकडून जोरदार सुरुवात. ठाणे, पालघर आणि मीरा भाईंदरमधील शिंदेगटाचे पदाधिकारी महेंद्र गुप्ता व त्यांचे सहकारी यांनी आज उद्धव ठाकरेंची भेट घेऊन शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यामध्ये उत्तर भारतीय सेलचे सुखू यादव, त्यानंतर उत्तर भारतीय सचिव कोरण अग्रवाल, मोना चिखलीकर, त्याचप्रकारे मुस्लिम फ्रंटचे नोमान अन्सारी, तसेच भाजपाचे निशा तिवारी, स्नेहल राणे, पूजा तिवारी, सविता यादव या मुख्य नेत्यांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मुंबईत आपला जाहीर प्रवेश करून घेतला आहे. यावेळी विनोद घोसाळकर यांच्यासह राजन विचारे उपस्थित होते. त्यानंतर मात्र थोड्याच वेळानंतर ठाणे जिल्ह्यातून आणि मुंबई शहरातून देखील उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये अनिल परब आणि सुनील शिंदे यांच्या आधिपत्याखाली जाहीर प्रवेश झाले. हे प्रवेश बहुतांश शिंदेगट आणि भाजपमधील नेत्यांनी ज्यांना आगामी घातले होऊ घातलेल्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जिथे त्यांच्या जागा शिवसेनेच्या शिंदेगटाच्या आहेत तेथील काही पदाधिकाऱ्यांनी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. भाजपला जागा सुटल्याने त्यांनी अतिशय प्रचंड संतापून पुन्हा उद्धव ठाकरेंशी सरसंधान साधलं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये जर उद्धव ठाकरे सोबत लढले तर मात्र भाजप शिंदेगटातील बहुतांश इच्छुक उमेदवार उद्धव ठाकरेंच्या गळाला लागण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे मुंबईतलं राजकारण पुन्हा बदलतंय, पुन्हा उद्धव ठाकरेंची शिवसेना कात टाकते. आगामी काळात देखील अशा प्रकारचं राजकारण होऊ शकतं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईसह विविध महापालिकांमध्ये जिंकू शकेल का? यावरती काय आहे तुमच्या प्रतिक्रिया? तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत की भाजपसोबत? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.